देवघरात पाळावयाचे काही नियम. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा राहत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा, तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. तुम्हीही सकाळी उठल्यावर नियमित देवपूजा करत असाल तर देव्हाऱ्याशी संबंधित काही नियम माहीत असायला हवेत. तर आजच्या ह्या भागात आपण देवघराबाबतीत काही नियम पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत हे देखील पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. त्याचबरोबर आपण जे लाकडी मंदिर देवासाठी बनवतो त्यासाठी शक्यतोवर शिसाचंच लाकूड वापरावं. नंबर दोन, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. नंबर तीन, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. नंबर चार, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्यांची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या घरातल्या देवघरात डाव्या सोंडेचाच गणपती ठेवावा. नंबर पाच, देवघरात देवदेवतांच्या मूर्तींचे तोंडे कधीही दक्षिणेकडे किंवा एकमेकांसमोर करू नये. नंबर सहा, देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. नंबर सात, आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवताचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. नंबर आठ, भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नयेत. नंबर नऊ, देवांच्या मूर्तींची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवू नयेत. नंबर दहा, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजेच जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नाही. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते. नंबर अकरा, देवघरातील शाळीग्रामवर अक्षदा व्हायच्या नाहीत. नंबर बारा. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करू नये. नंबर तेरा. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नाही. नंबर चौदा. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. नंबर पंधरा. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवू नये. नंबर सोळा. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून मगच नमस्कार करावा. नंबर सतरा. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणावी, परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करताना मात्र शांततेत केलेले कधीही चांगलेच. नंबर अठरा. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नंबर एकोणीस. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत आणि तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. नंबर वीस. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. नंबर एकवीस. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते. नंबर बावीस. एका घरात दोन शिवलिंगे, शाळीग्राम, गणपती व शंख पूजू नयेत. नंबर तेवीस. देवघरात लावलेल्या समईची ज्योत दक्षिणेकडे असू नये. नंबर चोवीस. देवपूजा करताना आपण वापरत असलेली आसन आणि जपमाळ कधीही दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. नंबर पंचवीस. श्रीफळ चढविताना शेंडीचा भाग देवाकडे असावा. नंबर पंचवीस. डोक्यावर टोपी घालून देवांना वंदन करू नये. देवांना नमस्कार करताना डोक्यावरील टोपी काढूनच नमस्कार करावा. नंबर सव्वीस.
पूजा झाल्यावर देवाला दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. कधीही एका हाताने नमस्कार करू नये. नंबर सत्तावीस. देव्हाऱ्यात ताजी फुले, गंगाजल ठेवल्यास मंदिराचे वातावरण शुद्ध राहते. त्यामुळे देव्हाऱ्यात नैसर्गिक वस्तू ठेवाव्यात. नंबर अठ्ठावीस. देवघरात भरपूर प्रकाश असणे आवश्यक आहे. धार्मिक मान्यतेनुसार देवघरात भरपूर प्रकाश असल्यावर घरात कधीही पैशांची कमी पडत नाही. तसेच घरात सदैव लक्ष्मीचा वास राहतो. नंबर एकोणतीस. धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना कापूर जाळवावा. त्यामुळे वास्तुदोष असेल तर तो दूर होतो आणि सुखसमृद्धी राहते. नंबर तीस. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो दक्षिण दिशेला लावावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.